आयुष्यात काहीही झालं तरीही आपला मार्ग कधी सोडू नका. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही करत असलेले काम योग्यच आहे तर लोकांकडे दुर्लक्ष करा व आपले काम पूर्णच करा. माणसाचे वागणे आणि वाणी बदलायला एकच गोष्ट कारणीभूत ठरते, ती म्हणजे नको त्या व्यक्तीकडे त्याच्या खिशात वाढलेली नाणी. ज्या वेळेस आपण कारण नसताना एखाद्या व्यक्तीचा अपमान करत असू तर तो त्याचा अपमान नसतो, तर आपण त्याच्या नजरेत कुठेतरी आपलीच किंमत कमी करून घेत असतो. हसून काहीतरी बोलायचं आणि हसून खूप काही सोडायचं, असंच आयुष्य जगायचं असतं. माणसाचा *अभिमान* सांगतो की मला कुणाची गरज नाही, पण अनुभव माणसाला दाखवून देतो की वेळेला धुळीला सुद्धा किंमत असते. भरून आलेल्या मनाला सुद्धा मोकळं होण्यासाठी आपल्या माणसांची साधी विचारपूस ही उपयोगी ठरते. जिथे अपयशी लोकांना फक्त समस्याच दिसतात, तिथे यशस्वी लोकांना मात्र संधीची खाणच दिसून येते. सतत हिशोबी राहणाऱ्या व्यक्तीचा हिशोब मात्र ऐनवेळी कधीतरी चुकतो. ज्यांना खरोखरच नात्यांची काळजी असते त्यांचं कौतुक कधी होत नाही. देखावा करणाऱ्यांचं मात्र खूपच तोंड भरून कौतुक केलं जातं. ही कलियुगाची रीतच आहे. जीवनात पुढे जायचं असेल तर कानाने बहिरे व्हा, कारण काही ठराविक लोक सोडली तर बाकीचे सर्व मनोबल कमी करणारेच बोल बोलत असतात. मनाचा गाभारा जर पवित्र असेल तर त्यात प्रवेश करणारा हा प्रत्येकजण भाविकच असतो. दुसऱ्यांच्या दारात जर आपण सुखाचं झाड लावलं तर ओघाने आपल्याही अंगणात सुखाची फुले पडतातच. आवडती व्यक्ती कितीही चुकली तरीही सांभाळून हे घ्यावंच लागतं, कारण त्या माणसाने केलेल्या चुकांपेक्षा ती व्यक्ती महत्त्वाची असते म्हणून. विचार आणि व्यक्तिमत्व हे माणसाच्या स्वभावावर अवलंबून असतं, पैशावर अवलंबून कधी नसतं. माणसं पण तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतात. रागाच्या भरात हजारो चुकीचे शब्द बोलत बसण्यापेक्षा कधीतरी एखाद्या वेळेस न बोलता मौन पाळणे केव्हाही चांगलेच. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.